दोन हजार सव्वीसच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेना युबीटी ला धक्का बसला, जेव्हा वॉर्ड क्रमांक एकशे सत्तावन्न मधील नवनिर्वाचित नगरसेवक डॉक्टर सरिता म्हस्के या दिवसभर पक्षनेत्यांच्या संपर्काबाहेर राहिल्या. गट स्थापनेच्या महत्त्वाच्या दिवशी डॉक्टर सरिता म्हस्के यांचा फोन वारंवार अटॅक राहिला. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. यामुळे राजकीय वर्तुळात अशी अटकळ निर्माण झाली की त्या एकनाथ शिंदे गटात सामील होऊ शकतात. या घडामोडीमुळे उद्धव ठाकरे गटाच्या चिंता वाढल्या आणि दिवसभर पक्षात अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले. पण काल रात्री उशिरा, मध्यरात्रीच्या सुमारास डॉक्टर सरिता म्हस्के अचानक शिवसेना युबीटी आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या निवासस्थानी पोहोचल्या. त्यांच्या परतण्याने पक्षाला दिलासा मिळाला. मिलिंद नार्वेकर यांच्याशी भेट घेतल्यानंतर डॉक्टर सरिता म्हस्के यांनी एका माध्यम मुलाखतीत या प्रकरणाचे स्पष्टीकरण दिले. त्या म्हणाल्या की त्या दिवसभर कौटुंबिक कामांमध्ये व्यस्त होत्या आणि त्यांचा फोन न येण्याचे कारण तांत्रिक बिघाड होता. शिंदे गटात सामील होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि त्या शिवसेनेशी युबीटी पूर्णपणे एकनिष्ठ राहिल्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. गट स्थापनेत त्यांची भूमिका महत्त्वाची राहील असे आश्वासन त्यांनी पक्ष नेतृत्वाला दिले. बीएमसी निवडणुकीत भाजपने एकोणनव्वद जागा जिंकल्या, ठाकरे गटाने पासष्ट जागा जिंकल्या, शिंदे शिवसेनेने एकोणतीस जागा जिंकल्या, तर उर्वरित जागा इतर पक्षांना मिळाल्या. महापौरपदाच्या आरक्षणाचा निर्णय जानेवारी बावीस रोजी होणार आहे. जर एससी किंवा एसटी आरक्षणाची लॉटरी ठाकरे गटाच्या बाजूने गेली तर सत्तेची दिशा पूर्णपणे बदलू शकते. बीएमसी निवडणुकीनंतर नगरसेवकांच्या निष्ठेभोवती सुरू असलेल्या अटकळांमध्ये सरिता म्हस्के यांचे विधान उद्धव ठाकरे गटाला मोठा दिलासा देणारे आहे. सध्या मुंबईत महायुती महायुती आणि विरोधकांमधील सत्तेसाठीचा राजकीय संघर्ष तीव्र होताना दिसत आहे.